अकोले तालुक्यातील हरिश्चंद्रगड परिसरातील खडकी, लव्हाळी, शिसवद, आंबीत, पाचनई, कुमशेत गावांमध्ये गेल्या पंधरा दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. गेल्या दोन दिवसांपासून पावसाचा अधिक जोर वाढल्यानं नदी नाले दुथडी भरून वाहत असून अनेक ठिकाणी पूरस्थिती निर्माण झाली आहे. भात खाचरे पाण्याने भरून गेले असून अनेक ठिकाणी शेतीचे बांध फुटले आहेत, तर भाताची रोपे पाण्याखाली गेल्यानं सडू लागली आहेत. अकोले तालुक्यात गेल्या चोवीस तासात पावसानं सर्वदूर हजेरी लावली असून काही गावांमध्ये अतिवृष्टीची नोंद झाली आहे. राजूर, घाटघर, पांजरे, रतनवाडी, भंडारदरा आणि शेंडी परिसरात मुसळधार पाऊस सुरू आहे, तर इतर गावांमध्येही मध्यम ते जोरदार सरी कोसळत आहेत. पुढील चोवीस तासांमध्ये अकोले तालुक्यात पावसाचा जोर कायम राहण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे, तर घाटमाथ्यावरील गावांना अतिवृष्टीची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पावसानं जोरदार हजेरी लावल्यामुळे अकोले तालुक्यात निसर्गानं हिरवी शाल पांघरली आहे. डोंगर कपारीतून कोसळणारे धबधबे सध्या फेसाळले असून त्यांचे मनमोहक रूप पर्यटकांना आकर्षित करत आहेत. सर्वत्र हिरवळ पसरल्यानं निसर्गाचा अद्भुत देखावा अनुभवायला मिळत आहे. हवामानातला गारवा आणि धुक्याची चादर यामुळे निसर्गाचं सौंदर्य अधिकच खुललं असून अनेक पर्यटक आणि निसर्गप्रेमी निसर्गाचा अनुभव घेण्यासाठी अकोले तालुक्याकडे धाव घेत आहेत. अकोले तालुक्यातील प्रतिपंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या इंदुरी येथील विठ्ठल मंदिरात आज आषाढी एकादशी निमित्त मोठा उत्साह होता. पहाटे पाच वाजता आमदार लहामटे यांच्या हस्ते सपत्नीक विठ्ठलाची महापूजा करण्यात आली. यावेळी मंदिर परिसर विठ्ठल नामाच्या गजराने दुमदुमून गेला होता. एकादशी निमित्त येथे मोठी यात्रा भरली असून हजारो भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. अकोले शहरातील परफेक्ट इंग्लिश मीडियम स्कूलनं आषाढी एकादशी निमित्त विद्यार्थ्यांची वारी आयोजित केली होती. या वारीत बाल विद्यार्थ्यांनी वारकरी वेशभूषा करून टाळ मृदुंगांच्या तालावर सगळे चिमुकले वारकरी आणि शिक्षक हरिनामात दंग झाले होते, ज्यामुळे शाळेच्या परिसरात भक्तिमय आणि उत्साहाचं वातावरण निर्माण झालं होतं. या उपक्रमांमुळे इंग्रजी शाळेतील विद्यार्थ्यांना वारकरी परंपरेची माहिती मिळाली. अकोले तालुक्यातील अनेक विद्यालयांनी आषाढी एकादशी निमित्त वारकरी परंपरेचा अनोखा अनुभव विद्यार्थ्यांना दिला. चिमुकल्यांना वारकरी संस्कृतीची ओळख व्हावी म्हणून शाळांमधून उत्कृष्ट वारी काढण्यात आल्या. यात विद्यार्थ्यांनी पारंपरिक वारकरी वेशभूषा केली होती. हातामध्ये टाळ, पताका आणि मृदुंग घेऊन संपूर्ण परिसर हरिनामाच्या जयघोषाने दुमदुमून गेला होता. त्यामुळे शाळे शालेय वातावरण भक्तिमय झालं होतं. या उपक्रमांमुळे लहानग्यांमध्ये सांस्कृतिक मूल्यांची रुजवणूक होत असल्याचं चित्र पाहायला मिळालं.
अकोले तालुक्यातील अतिदुर्गम घाटघर, उडदावणे, पांजरे परिसरात जोरदार पाऊस होत असल्यानं शालेय विद्यार्थ्यांना अनेक अडचणी येतात. त्यामुळं अप्रोच हेल्पिंग हँड फाउंडेशन आणि संगमनेर येथील रामनारायणजी बुब मेमोरियल ट्रस्ट यांच्या वतीनं घाटघर आणि परिसरातील वीस शाळांमधील सहाशे गरजू विद्यार्थ्यांना रेनकोटचे वाटप करण्यात आलं. यामुळे शाळेत येताना विद्यार्थ्यांना पावसामुळे होणारा त्रास वाचणार असून त्यांची उपस्थिती नियमित राहण्यास मदत होईल अशी अपेक्षा पालक आणि शिक्षकांनी व्यक्त केली आहे. अकोले तालुक्यात यावर्षी नऊ ऑगस्ट रोजी जागतिक आदिवासी दिन मोठ्या उत्साहात साजरा होणार असून या कार्यक्रमाला राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार असल्याची माहिती शिवसेना उपजिल्हा प्रमुख मारुती मेंगाळ यांनी दिली आहे. मेंगाळ यांच्या नेतृत्वाखाली कार्यक्रमाच्या पूर्वतयारीला सुरुवात झाली असून त्यांनी कार्यकर्त्यांना तयारीला लागण्याच्या सूचना दिल्या आहेत. अकोले येथील शासकीय विश्रामगृहावर शिवसेना आदिवासी कृती समिती, आदिवासी ठाकर समाज संघटना आणि आदिवासी युवा फाउंडेशन के ग्रुप महाराष्ट्र राज्य या संघटनांचे नेते आणि पदाधिकारी यांच्या उपस्थितीत नुकतीच एक बैठक संपन्न झाली. या वर्षीचा आदिवासी दिनाचा कार्यक्रम रेकॉर्ड ब्रेक होणार असल्याचं मारुती मेंगाळे यांनी यावेळी सांगितलं आहे.